ऐकण्याची तपासणी झाल्यानंतर त्या व्यक्तीला जर श्रवण यंत्राची गरज असेल तर आपल्याकडे हे वेगवेगळ्या प्रकारचे श्रवण यंत्र उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने कानाच्या पाठीमागे बसणारे hearingaids आणि कानाच्या आत बसवण्यात येणारे hearingaids असा दोन मुख्य त्याच्यामध्ये प्रकार असणार आहे. त्याच्यात सुद्धा ह्यात आपल्याला काही मोठे दिसत आहेत, काही छोटे दिसत आहेत आणि काही अगदी छोटे दिसत आहेत. तर ज्या व्यक्तीला त्याचं मशीन दिसू नये असं वाटत असेल त्याला अगदी छोटं मशीन आपल्याला देता येतं. आणि या वेगवेगळ्या मशीन्समध्ये वेगवेगळ्या प्रकारची फिटिंग रेंज असते आणि त्या व्यक्तीला कुठल्या किती प्रमाणात ऐकायला कमी येतं त्याच्यानुसार त्या त्या मशीनची निवड आपल्याला करायला लागते.